Sorry ass DJ.
दोंडाईचा येथे श्री हिंगलाज माता प्रगट दिन उत्साहात साजरा. दोंडाईचा येथे कोरोना नंतर प्रथमच भावसार क्षत्रिय समाज व भावसार क्षत्रिय महिला मंडळ यांच्या वतीने संयुक्तपणे दि. 27 मार्च 2025 रोजी हिंगलाज मातेच्या प्रगट दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सकाळी 8 वाजता शीतल, दुर्गा व स्वाती यांनी भव्य रांगोळ्या काढल्या. नंतर देवी हिंगलाज मातेची 16 वेळा श्री सुक्त, देवी अष्टक व कालभैरव अष्टक यांचे पठण करण्यात आले. यानंतर सर्व समाज बांधव, महिलांच्या उपस्थितीत देवीची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. समाजातील ज्येष्ठ व श्रेष्ठ व्यक्ती मधुलता व मधुकर भावसार, सुरेखाताई व अशोक जयराम भावसार, ईश्वरलाल भावसार, रंजना लोटन भावसार व समाजात रुग्ण सेवा हीच ईश्वर सेवा मानणारे वर्षा व डॉ पुरुषोत्तम भावसार, डॉ योगिता व डॉ तपन भावसार, डॉक्टर मनीषा भावसार यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व देवीची आरती करण्यात आली. सर्व मान्यवरांना अध्यक्ष नंदा दगडू भावसार व दगडू मोहन भावसार यांच्यातर्फे हिंगलाज मातेची प्रतिमा भेट देण्यात आली. महिला कार्यकारिणी मंडळाने मंडपाची व्यवस्था केली. यावेळी सर्व समाज बांधव, महिला मंडळ व नवयुग मंडळांनी मिळून यापुढेही असेच कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर करण्याचे ठरवले. निलेश भावसार यांची अध्यक्षपदी फेरनिवड करण्यात गेली. महिला कार्यकारिणी मंडळातील अध्यक्षा नंदा, उपाध्यक्षा वर्षा, शीतल, वनिता, स्वाती, दुर्गा, पूजा, वैशाली, माधवी, निशा, संगीता, संगीता, मोनिका, सोनाली, अनुराधा, अनिता, अनिता, कल्पना यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नंदलाल भावसार यांनी केले. अध्यक्षा नंदा भावसार यांनी मनोगत व्यक्त करत उपस्थितांचे आभार मानले. शब्दांकन श्री निलेश भावसार, अध्यक्ष, दोंडाईचा भावसार क्षत्रिय समाज.
पुन्हा एकदा.
बोला हिंगलाज माता की.